नमस्कार, शैक्षणिक संख्याशास्त्राच्या या सत्रामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे आणि आज आपला विषय आहे प्रमाणित गुणांक, अर्थात याला इंग्रजीमध्ये स्टँडर्ड स्कोर्स म्हटलं जातं आणि हे कसे काढायचे हे आपण एका उदाहरणाद्वारे पाहणार आहोत. इथे एक उदाहरण आहे. प्रियंकाला गणित विषयामध्ये 100पैकी 80 गुण मिळाले आहे आणि गणिताकरिता तिच्या वर्गाचे मध्यमान 60 व प्रमाण विचलन 5 आहे. यावरून टी प्राप्तांक काढा. आता टी प्राप्तांक काढण्यापूर्वी आपल्याला आधी झेड प्राप्तांक काढावा लागतो आणि या झेड प्राप्तांकाचं सूत्र आहे यक्स वजा यम भागिले SD. अर्थात यक्स म्हणजे कच्चे गुण, यम म्हणजे त्या वर्गाचं मध्यमान आणि SD म्हणजे त्या वर्गाचं प्रमाण विचलन असे आहे. इथे यक्स दिलेला आहे 80, यम बरोबर 60 आहे, SD बरोबर 5 आहे आणि यावरून आपण झेडचं जर सूत्र ठेवलं, झेड बरोबर यक्स वजा यम भागिले SD, तर 80 वजा 60 भागिले 5 आणि झेडचं उत्तर येतं 4. आता आपल्याला झेडची किंमत माहीत झालेली आहे, त्यावरून आपण टी प्राप्तांक हे काढू शकतो. आता टीचं सूत्र आहे झेड गुणिले 10 अधिक 50 आणि आपल्याला इथे झेड माहीत आहे 4 गुणिले 10 अधिक 50, अर्थात टीचं उत्तर आलेलं आहे 90. यावरून आपण प्रमाणित गुण हे सहजपणे काढू शकतो. या प्रमाणित गुणांचा जर उपयोग बघितला तर कच्च्या गुणांकावरून आपण त्या व्यक्तीचे किंवा त्या विद्यार्थ्याचे वर्गातील स्थान हे सांगू शकत नाही किंवा कुठले गुणांक कुठल्याही विद्यार्थ्यांच्या गुणांकावरून आपण त्याचं तुलना करू शकत नाही. परंतु एकदा जर त्यांचे प्रमाणित गुण माहीत झाले तर आपल्याला तुलना करणे सहजपणे शक्य होते आणि म्हणून कच्च्या गुणांकाचे प्रमाणित गुणांकामध्ये आपल्याला रूपांतर करणे आवश्यक आहे. बऱ्याचदा प्रमाणित गुणामध्ये झेडमध्ये रूपांतर केल्यानंतर उत्तर वजा किंवा उत्तर अपूर्णांकात येऊ शकते, म्हणून फक्त झेडमध्ये रूपांतर करून चालत नाही, टीमध्ये सुद्धा रूपांतर करावं लागतं. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.